हे अशी बाटली आहे, इथे संपूर्ण बसायला टेबल खुर्ची आहे. त्याच्यानंतर इथे बिस्लरीच्या बाटल्या घेऊन पाणी पिऊन सगळं व्यवस्था आहे ह्या लोकांनी केलेली आहे. त्याच्यानंतर इथे सध्या जे प्रकार चालू आहे, उद्या इथे काय इन्सिडेंट झाला, एखादा काय गैरवर्तन झालं किंवा काय झालं, तर त्यानंतर महानगरपालिकेला जाग येईल का की हा एकदम म्हणजे रहिवासी क्षेत्र आहे, सगळेजण टॅक्स पेयर आहेत आणि 2020 पासून सगळे पाठपुरावा करतात आहे की बाबा इथे शौचालयाची व्यवस्था चांगली असावी, लोकांना सुविधा भेटावी. हे टॉयलेट बघा किती घाण आहे, असं वाटतंय ते जेव्हापासून शौचालय बनलंय तेव्हापासून कोण साफसफाईला आलाच नाहीये. तर इकडच्या नागरिकांनी कसं काय राहायचं आणि हे छोट्याशा मूलभूत गरजा आहेत त्याही महानगरपालिका देत नसेल इकडच्या रहिवाशांना, तर म्हणजे शोकांतिक आहे. महानगरपालिका IS दर्जाचे आमचे कमिशनर आहेत, नेहमी नेहमी जे आमचे साबळे साहेब आहेत PRO, इन्स्टाला फेसबुकला मोठमोठे पोस्ट टाकतात बिफोर आफ्टर, ह्या पण त्यांनी बिफोरचा आणि आफ्टरचा फोटो टाकावा आणि इकडच्या लोकांना न्याय मिळवून द्यावा, अशीच तुमच्या माध्यमातून मी उल्हासनगर महानगरपालिकेला आवाहन करतोय. खाली रहिवासी आहेत ते म्हणजे मागच्या ह्या 4-5 वर्षापासून कसं काय इथे विधी करत असतील, कुठे जात असतील, काय करत असतील, कोणी याची त्यांना काहीच घेणं देणं नाही, फक्त टॅक्स भरायचा आणि ह्या लोकांनी हे मरणयातना सोसायचा, एवढंच आम्हाला असं वाटतंय.
मी भीमनगरमध्ये राहते. आमचा आयुष्य गेले लय वर्षापासून आम्ही इथं राहतो. आता बाथरूम मध्ये बसलं मध्ये ना वरून पाणी पटापटा पडतंय. आम्ही म्हातारा माणूस कसं काय तिथं बसणार? एखाद्या वेळेस जर भिंत पडली तर माणूस तिथंच खलास होईल, कोण येणार पण नाही वाचवायला. पाय निष्ठतोय. आणि आमची सोय करा, लाईट बी करा, आम्हाला सर्व चांगलं व्यवस्थित करून द्या. आम्ही म्हातारी माणसं कुठं बाहेर जाणार, कुठं पैसे देणार, काम धंदा नाही, काय नाही. हे आमचे नोंद बरोबर घ्यायला पाहिजे आणि सगळं आमचं काम बरोबर करायला पाहिजे.
दिलेला आहे इथं पूर्ण, पण आम्हाला खूपच त्रास आहे. आता आम्हाला थांबणं कठीण होते इथं. आम्ही सर्व घरातले आजारी आहोत, तरी आमच्याकडे लक्ष देण्यात यावं. आणि वस्तीतल्या लोकांना बी खूप त्रास आहे, त्यामुळे
आता काय काय सुविधा नाही?
लाईट नाही. उद्या काही झालं तर इथं ओरडा आरडा येते, कोणी लोक असतात वरती. आपल्याला आम्ही शेजारी असतो, आम्हाला माहिती आहे कसे कसे लोक असतात. मग त्यामुळे त्याच्यावर देखरेख करण्यात येईल.
आणि तिथं माणूस पण ठेवा.
मी पहिले सर्व साधारण पत्र दिलं होतं, त्यावेळेस महानगरपालिकेने मला सांगितलं होतं की आम्ही हे करण्यात येईल. मग त्याच्यानंतर परत मी 2022मध्ये पत्र दिलं, हे 2022मध्ये पत्र दिलं. मग त्यावेळेस पण मला महानगरपालिकेने फक्त आश्वासन दिलं होतं आणि आश्वासन असं दिलं होतं की आम्ही लाईट्स वगैरे, कलर वगैरे आम्ही सगळं काय नवीन करू. पण त्यावेळेस असं झालं की महानगरपालिकेचे कर्मचारी आले होते आणि त्यांनी फक्त पाहणी केली आणि त्यावेळेस फक्त त्यांनी दरवाजे वगैरे लावून गेले, ते लावले होते की 2022मध्ये. आणि 2024मध्ये मी हे परत पत्र दिलं महानगरपालिकेला आणि महावितरण जो सार्वजनिक विभाग आहे तिथे पण पत्र दिलं होतं. मग त्याच्यानंतर त्या राहुल जाधवमधून महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत, बेसवर कामाला आहेत ते आणि महानगरपालिकेचे कर्मचारी दोघे जण आले होते. तर त्यांचे पण फोटोज वगैरे आहेत माझ्याकडे, ते आले होते. त्याच्यानंतर त्यांनी फोटो वगैरे घेतले, मला सांगितलं असं की आमदारकीचं इलेक्शन चालू आहे, आमदारकीचं इलेक्शन चालू आहे, आमदारकीचं इलेक्शन चालू आहे असं मला सांगितलं. तर आमदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता जशी संपली तसं आम्ही हे काम करू. त्याच्यानंतर त्यांचा काय फोन नाही, काय नाही आणि ते येत पण नाहीत, काय नाही, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मी माझे वरिष्ठ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सचिन कदम साहेब, मी त्यांना ही बातमी कळवली, त्यांच्या निदर्शन आणून दिली आणि आता पुढील कारवाई महानगरपालिकेने केली तर ठीक, नाहीतर सचिन कदम साहेब जे आम्हाला सांगतील त्या हिशोबाने आम्ही करू.